Nalasopara police ठाण्याच्या हद्दीत एका तीस वर्षीय महिलावर सामूहिक बलात्कार करण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणात महिलेच्या तक्रारीनंतर अचोळा पोलीस ठाण्यात तीन आरोपीच्या विरोधात विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आले आहे. नरेंद्र मोर्या, प्रकाश सिंग आणि पंचराज सिंग असे ह्या आरोपीचे नाव असून त्यांना अचोळा पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींना वसई सत्र न्यायालयात हजर केल्या केल्यानंतर त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी दिली आहे.
घटना ही आठ तारखेला एक पीडित महिला वय वर्ष तीस ही आली होती पोलीस स्टेशनला. तिची तक्रार घेतली होती. त्या तक्रारीवरून तीन आरोपी निष्पन्न झाले होते. सदर महिला युपीमधली राहणारी होती. तिच्या पतीशी तिचा वाद झाल्याने ती प्रयागराजमधून पुण्याला जात होती काम शोधण्यासाठी. जात असताना तिला वसईचा एक आरोपी नंबर एक हा भेटला होता ट्रेनमध्ये. तो काही पुण्याचे लोक होते. तर ती पुण्याला जाताना त्यांनी सांगितलं की तुला काम पाहिजे असेल मुंबईला तर तू मला पुण्याला नाही भेटलं तर मला मला फोन कर. सदरची पीडित महिला ही पुण्या येथे गेली. त्या ठिकाणी तिला दोन तीन दिवसात काम मिळालं नाही. त्यानंतर ती मुंबई येथे आरोपी नंबर एक जो आहे त्याच्याकडे वसई येथे आली दोन तीन दिवसांनी. त्या ठिकाणी त्याच्याकडे राहिली. त्यावेळेस त्यांचे <clears throat> शारीरिक संबंध झाले. त्यानंतर त्याने त्यांचे ओळखीचे असलेले त्यांना राहण्याचं ठिकाण नव्हतं म्हणून त्यांच्याकडे ठेवलं. त्या ठिकाणी आरोपी क्रमांक दोन आणि तीन यांच्याशी यांनीही तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर आम्ही जे तिन्ही आरोपी आहेत एफ आर दाखल फिर्याद दाखल होताच तिन्ही आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. त्यांची पोलीस कस्टडी पाच दिवसापर्यंत घेतलेली आहे व पुढील तपास चालू आहे.
सर, या आरोपींची
हा आरोपी एक आरोपी नंबर एक हा गॅरेजवाला आहे. आरोपी नंबर दोन हे मजुरी करतात.
काय सांगाल या घटनेमध्ये? ही जी महिला आहे ही म्हणजे हिच्यावर म्हणजे सामूहिक अत्याचार करण्याचं नेमकं कारण काय असं कळालं आहे का काय?
तपास चालू आहे.